हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, बघा आज मी ना शॉपिंग केलेली आहे औरंगाबादच्या डीमार्टमधून. तर तुम्ही पाहू शकता काय काय शॉपिंग केली आणि कशी आहे, तर तुम्हाला हे मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर तुम्ही बघा कशी मी काय शॉपिंग केली हे तुमच्याशी आता शेअर करणार आहे. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे हे पहा. इतकं सुंदर असं हे माझं खूपच म्हणजे जीवाचा प्राण आहे ह्या बरण्या. बघा तुम्ही इतक्या सुंदर आहेत ना, एकदम छान. त्यांचं लुक बी बघा किती सुंदर आहे, हे पहा. आणि दिसायलाही सुंदर दिसतात आणि खराब पण होत नाही आणि जास्त दिवस म्हणजे त्याचं फिनिशिंगसुद्धा लवकर खराब होत नाही. आणि अशा केलेल्या आणि काहीही चटणी वगैरे ठेवायची म्हणलं आणि एअर कं कंटेनरमध्ये जर काही भरायचं असेल तर हे खूपच छान आहे. तर अशा प्रकारे ह्या सहा भर सहा भरण्या आणलेल्या आहेत आणि एकशे एकोणपन्नास रुपये प्राईज आहे. तुम्ही पाहू शकता ऑनलाईन महाग आहे, त्यासाठीही डीमार्टमध्ये म्हणजे लोकल मार्केटमध्ये छान भेटतात. अगोदर लोकल मार्केटमध्ये पाहायचं आणि नंतरच आपण ऑनलाईन खरेदी करायची. तर हे पहा कशा कशा पद्धतीने एकदम सुंदर आहेत. कारण मी ह्या ऑनलाईनही चेक केल्या होत्या पण खूपच महाग होत्या, त्यामुळे मी घेतलेल्या नाही. आणि आता बघा तुम्ही ह्या म्हणजे डीमार्टमध्ये सुंदर भेटल्या म्हणून मी हे घेतलेल्या आहेत. ह्या अशा ह्या सहा आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि एकदम छान क्वालिटी, एक क्वालिटीसुद्धा एकदम भारी आहे. हे एक घेतलेलं आहे. आणि हे पहा आणखीन याच्यामधल्या तीन घेतलेल्या आहेत. थोडा बजेट हाय जात होता म्हणून कमी आणल्या. हे पहा ह्या पण तीन आहेत, अजून घ्यायच्या होत्या पण बजेट जास्त असल्यामुळे कमी म्हणजे कमीच घेतल्या. तर आता नेक्स्ट टाईम कधी गेले तर आणखीन घेऊन येईन. तर पहा तुम्ही असं सुंदर अशा ह्या आहेत. याचं तर खूपच छान फिनिश हे आहे, लुक तर एकदम सुंदर आहे.
लढ्या पाणी आण मला.
हे पहा मैत्रिणींनो, हा जग पण आणलेला आहे मी डीमार्टमधून. हा सुंदर असा जग आहे पाणी घेण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता हा फक्त मला एकशे वीस रुपयाला मिळालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता तर हे अशा प्रकारे जग आहे आणि किती असा छान असा आहे पाणी वगैरे घ्यायला हा सुंदर असा जग आहे. तुम्ही पाहू शकता याचं झाकण असं आहे. हे पहा किती छान आहे.
नको नको, बसा तुम्ही.
राणी, ए राणी,
काऊन गडबड करू राहिली तू? मी कोण तुला हाताने
मग आता लांब लांबी करायला लागी माझ्या हातात काय मान आहे.
धर का धर बाई.
कर धर.
वर नाही पास.
अशा प्रकारे हा लाडू तळायला टाकलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याच रेसिपीला आपल्याला गोडमध्ये कन्वर्ट करायचा आहे, तर मग त्याच्यावर वरतून गूळ टाकतात, मग तो गोड असा होतो.
थांब ना, ते नेऊन दे ना.
अगं नेऊन द्या ना.
मग घेता का हातात गुळाची हाताला.
हे लग्नाचा लग्नाचा लाडू तयार करतात. आमच्या इकडे लग्न जर करायच्या अगोदर हा लाडू तयार करतात आणि म्हणजे कोणाचंही लग्न जमलं तर पहिला लाडू तयार करतात.
ते गरम असेल ना.
तर हा अशा प्रकारे लाडू करतात. याची रेसिपी आहे तर मी ती तुमच्याशी नक्कीच शेअर करेन. आत्ता फक्त मी तुमच्याशी थोडंसं म्हणजे दाखवते ट्रायल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की याची रेसिपी कशी आहे, तेही मी तुमच्याशी शेअर करेन.
त्याला
हा खायला इतका खमंग आणि खुसखुशीत लागतो, एकदम छान असा खुसखुशीत होतो आणि खायला सुंदर लागतो.
वर घेऊन बाबा लाल झाला का?
टाका टाका टाका. समर्थ.
आता पहा याच्यामध्ये गूळ घालतायत.
अरे
असा गूळ घातला ना तर तो ऑटोमॅटिक म्हणजे गोड होतो. ज्यावेळेस आपण काढणार त्यावेळेस त्याचा सगळा गूळ त्याच्यावरती टाकून असा हा गोड लाडू तयार होतो.
नाही माय माऊली ते ती येणार ना.
ते देणार नाही ते.
ते काय संजूबाई जाऊ ते वरगळे
तुम्हाला जर लाडू तयार करायचा असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.
वरगळे टाकून द्या.
असं बोलायला लागत मी लय मी
मामी घ्या इकडे परत परत घ्या इकडे मामी. लय लाल झाला.
हे पहा आता सगळा गूळ असा मेल्ट झालेला आहे आणि त्या लाडूवर बसलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
थांब तेवढा काढून द्या.
आणि त्याच्यावरती अशा प्रकारे गा म्हणजे गुळाचा पाक बसलेला आहे. तो सकाळी एकदम म्हणजे गुळाचा पाक कडक होतो आणि त्याच्यावर बसतो, तो एकदम सुंदर होतो आणि खायलाही एकदम सुंदर लागतो. तर तुम्ही पहा. आणि इथं लग्न घर असल्यामुळे सगळी हशिक मजा चालू आहे, त्यामुळे आवाज येत नाही.
त्याच्यावर नाही त्याच्या टाकायला.
तिकडून लागत होता. अरे तुला हात लावून दे की थोडा, काय होतंय.
जाळ दिसून दे त्याच्यात जाळ.
हा गूळ वितळून त्याच्यावरती असं त्याची लेअर बसते आणि तो थंड झाल्याच्या नंतर तो असा गोड लागतो आणि खायलाही सुंदर लागतो.
पाहताला मग खालीवर करा लागून.
काऊन घे नाही घ्या त्या मंदाला सरपंचाच्या.
पहा, असा लग्नामध्ये आमच्या इथे असा लाडू करतात.
ए म्हणता धर.
या प्रकारचा लाडू असतो, तर तुम्ही पाहू शकता.
काऊन का येत नाही याला.
हा पोळपटावर करतात, पहा तुम्ही.
ते हिला दे ना जिजाबाईला. जिजाबाईला
गावात बुगा वागा.
जिजाबाई नेती भुगा.
याला कोळसा टाका त्यात. असंच देते का?
मी पेपर द्यायचा तिला पण हे भुगा नाही ना ती.
वर टाकले. नको बुगा.
असा लग्नासाठी लाडू तयार करतात बघा.
जिजाबाई दे ना.
हे काय आहे? त्याला लागण ना याच्यातला काही लागू याला लागण ना.
त्याच्यातला लागत नाही ना मग ते गुळ लाल होईल ना, ह्यो लाल होस तर.
एवढ्यासाठी दुसरी कढई भर नाही, ती गोड होईना. आता कढई इकडे तळून घेतात आधी.
लाडू दाखव परातीतला चांगला.
दे तिकडे लाडू.
खायला यायचं का?
दाख त्याच्या दाख देता इकडं दोन तीन.
आपली माय म्हणते.